पशु व इतर प्राण्यांच्या जीवितास धोका निर्माण करणाऱ्या नायलॉन मांजा विक्री प्रकरणी एक आरोपी विरुद्ध आठ जानेवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मकर संक्रांती या सणाच्या व इतर वेळेस पतंग उडवणाऱ्यासाठी वापर करणाऱ्या प्लास्टिक व इतर कृत्रिम वस्तूंपासून बनवलेला नायलॉन मांजा या नावाने परिचित असलेला पक्के धाग्याची निर्मिती, विक्री, साठवण व इतर वापर करणाऱ्यास बुलढाणा जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात कायमस्वरूपी बंदी घालण्यात आलेली आहे. दरम्यान पर्यावरणास हानिकारक तसेच पशु व इतर प्राण्यांची जीविताला धोकादायक असा नायलॉन मांजा प्रतिबंध व्हावा या उद्देशाने ठाणेदार विलास पाटील यांच्या मार्गदर्शनात नांदुरा पोलिसांनी आठ जानेवारी रोजी आरोपी दिनेश ज्ञानेश्वर गंगतीरे वय वर्ष पस्तीस राहणारा खैवाडी वार्ड क्रमांक सोळा याच्या ताब्यातून तीस हजार चारशे वीस रुपये किमतीचा प्रतिबंधित नायलॉन मांजा जप्त केला. तसेच आरोपी विरुद्ध कलम एकशे अठ्ठ्याऐंशी भादवीसह कलम पाच पंधरा पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे.
नांदुरा शहर पोलिसांनी अवैधरित्या जो प्रतिबंधित चायनीज मांजा असतो, प्लास्टिक मांजा असतो, त्याच्यावर बाळगणे आणि विक्री करणे अशा एका दुकानदारावर, ज्याचं नाव दिनेश गंगातिरे आहे, या दुकानदारावर, विक्रेत्यावर पोलिसांनी कारवाई केली आहे. त्याच्याकडून पंधरा रील या चायनीज मांजाच्या जप्त केलेल्या आहेत आणि त्यांच्याविरुद्ध पर्यावरण संरक्षण अधिनियम कलम पाच पंधरा तसेच एकशे अठ्ठ्याऐंशी भादवी या कायद्यान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे. पोलिसांकडून सर्व जनतेला, नागरिकांना, दुकानदारांना, ग्राहकांना आव्हान आहे की चायनीज मांजाला महाराष्ट्र शासनाने बंदी घातलेली आहे. हा चायना चायनीज मांजा हा प्लास्टिकचा असतो आणि पर्यावरणाचं त्याच्यामुळे नुकसान होत असतं. जे काही आपले पशु पक्षी असतात, पाळीव प्राणी असतात, कुत्रे असतात, मांजर असतात, गुरेढोरे असतात, माणूस असतो जो प्रवास करत असतो गाडीवर, चायनीज मांजा हा आहे ना तो कुजत नाही, तुटत नाही, फाटत नाही आणि तो नष्टही होत नाही. तो कुठेतरी झाडावर जे उडणारे पक्षी असतात त्यांच्या पंखात अडकला तर त्यांच्या पंखाला हानी पोचवतो. प्रवास करणाऱ्या प्रवासीच्या गळ्या, नाका, कान, घशाला नुकसान पोचतो. बरेच प्रवाशांचे यामुळे भरपूर हानी झालेली आहे. असं हानी होऊ नये, पर्यावरणाचं नुकसान होऊ नये याकरता नांदुरा पोलिसांनी या रेड केलेले आहे आणि भविष्यात सुद्धा या रेड चालू राहतील. तरी दुकानदारांनी, ग्राहकांनी या मांजाचा वापर करू नये असे आवाहन आम्ही करीत आहोत.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.